चालू करतो, चालू करू.
हां.
ठाण्यातील आज सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी आम्ही दहीहंडी गोविंदा पथकांच्या वतीने आम्ही स्वागत करतो. आजची ही जी पत्रकार परिषद आहे, हा विषय एकदम महत्त्वाचा आहे गोविंदाच्या दृष्टिकोनातून. गेल्या वर्षीपासून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच राज्याचे क्रीडा मंत्री माननीय संजय बनसोडे साहेब यांनी गेल्या वर्षापासून दहीहंडीतील गोविंदासाठी इन्शुरन्स विमा कवच लागू केला.
आता कसं बोलू?
दोन हजार तेवीसला जी परिस्थिती झाली तीच परिस्थिती यावर्षी दोन हजार चोवीसलाही झालेली दिसते. महाराष्ट्र शासनाने यावर्षी जो पंच्याहत्तर हजार गोविंदा पथकांचा विमा कवच उतरवण्याचा जो जी आर काढलेला आहे, तो जी आर एक अशा संस्थेला देण्यात आलेला आहे की त्या संस्थेचा कुठल्याही गोविंदा पथकांना त्यांनी विश्वासात घेतला नाही, असं अशा नावाने जी आर काढलेला आहे. आता दहीहंडी उत्सव हा येत्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात तो जल्लोषात साजरा होणार आहे. सात दिवस शिल्लक आहेत तरी अद्याप ठाणे जिल्ह्यातील सर्व गोविंदा पथक इन्शुरन्सपासून वंचित आहेत. आम्ही महाराष्ट्र शासनाला गेले अनेक दिवसापासून विनंती करतोय की यामध्ये सुवर्णमध्य निघून गोविंदा पथकांचा इन्शुरन्स काढावा. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जेव्हा आम्ही इन्शुरन्स कंपनीशी भेटायला गेलो, त्यांना आम्ही काही ठाण्यातल्या अठ्ठावीस ते एकोणतीस मंडळांच्या याद्या दिल्या, पण त्यावेळी इन्शुरन्स कंपनीकडनं आम्हाला सांगण्यात आलं की सदर ज्या संस्थेच्या नावाने जी आर काढलेला आहे त्या संस्थेला तुम्ही मेल करा, त्यांनी पडताळणी केल्यानंतर ते आम्हाला सुपूर्द करतील, त्यानंतर आम्हाला गोविंदा पथकांना पॉलिसी मिळेल. पण आमचा विरोध ह्या गोष्टीसाठी आहे की ती संस्था कुठली आहे.
ए जयश्री.
आज जेव्हा महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन या नावाने जर का ते रजिस्ट्रेशन होतो, ती कधी झाली? गेल्या एक महिन्यापूर्वी तिचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि अशा संस्थेला जर का तुम्ही देत असाल तर महाराष्ट्रातले किती गोविंदा पथक त्या संस्थेवर संलग्न आहेत ह्याचा विचार महाराष्ट्र शासनाने त्याची पडताळणी करायला पाहिजे होती, पण ती कुठल्याही प्रकारे केली नाही. आज आम्ही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही अशी घोषणा करतोय की ठाण्यातील जेवढे गोविंदे पथक इन्शुरन्सपासून वंचित आहेत अशा गोविंदा पथकांचा महाराष्ट्र दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांनी काल नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांची भेट घेतली आणि त्यांनी त्वरित आम्हाला सांगितलं की ठाण्यातील पाच हजार गोविंदांचा इन्शुरन्स ते आम्हाला असोसिएशनच्या माध्यमातून काढून देणार आहेत. मी सर्व गोविंदा पथकांच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे जिल्हा पाल पालघर अध्यक्ष माननीय अविनाश जाधव साहेब यांचं तमाम गोविंदा पथकांच्या वतीने आम्ही आभार मानतो की एक अशी व्यक्ती वेळेला आम्हाला उपयोगी पडली की आज सर्व गोविंदा पथक इन्शुरन्सपासून वंचित असताना आज ती व्यक्ती आमच्या मागे श्रीकृष्णासारखी उभी राहिली. त्यानंतर दुसरा जो विषय आहे तो स्पेन संदर्भात आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी घोषणा केली की महाराष्ट्रातील साठ गोविंदांना स्पेनला नेण्यात येईल. तर स्पेनला नेत असताना शासनाने याच्यात काय नियमावली बनवले, काय अटी टाकल्या याची माहिती शासनाने आम्हाला द्यावी की जेणेकरून कुठले गोविंदा पथक साठ गोविंदा त्या लोकांना नेणार आहेत त्याची महाराष्ट्र शासनाने यादी जाहीर करावी.
त्यांच्यासाठी कोणते निकष लावणार आहेत ते सोळा?
काय अटी आणि नियम काय लावलेले आहेत महाराष्ट्र शासनाने त्यासाठी, यासाठी आजची पत्रकार परिषद होती.
तुमची मागणी काय? मागणी काय आता तुमची?
आमची मागणी ही होती शासनाकडे, पण ती शासन पुरी करू शकला नाही. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव आमच्यासाठी पाठ आमच्या मागे खंबीरपणे उभे राहिले आणि आज आम्ही ठाण्यातील पाच हजार गोविंदांचा इन्शुरन्स आम्ही त्यांच्या माध्यमातून आम्ही आज काढत आहोत.
मुख्यमंत्र्यांशी ह्या संपूर्ण बाबत काय चर्चा झाली का? त्यांना पत्रव्यवहार काय केलेला आहे?
माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट झाली नाही, पण कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची भेट झाली. स्वतः डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी ओरिएंटल इन्शुरन्सचे मॅनेजर सचिन खानविलकरशी फोनवरना संपर्क साधला. त्यांनी त्यांना डायरेक्ट आदेश दिले की ठाण्यातील जे गोविंदा पथकांचा इन्शुरन्स बाकी आहे तो त्वरित त्यात मार्ग काढून त्यांना तो इन्शुरन्स काढावा. पण श्रीकांत शिंदे साहेबांनी सांगितल्यानंतर सुद्धाही काही झालेलं नाही आहे.
झालं?